रक्षाबंधनापूर्वीच लाडक्या बहिणींना मिळणार सरकारची प्रेमाची ओवाळणी - डॉ. ज्योती वाघमारे. भाऊ बहिणीला जी भेट देतो त्याला ओवाळणी म्हणतात. बहिणीनं भावाला राखी बांधल्यानंतर जे दिलं जातं ते भाऊ बहिणीचं प्रेम असतं, भीक नसते. पण ते मुख्यमंत्री पदाच्या हव्यासापोटी दिल्लीला जाऊन मुजरे करत तुम्ही जे सोनिया गांधी यांच्या दारात उभे राहिलात ना, त्याला खरी भीक म्हणतात, अशी टीका शिवसेना प्रवक्त्या डॉ. ज्योती वाघमारे यांनी उद्धव ठाकरेंवर केली. रक्षाबंधनाचे पवित्र पर्व सगळीकडे साजरे होत असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महाराष्ट्रातील एक कोटी सत्तावीस लाख महिलांच्या खात्यावर थेट जमा होणार असल्याचं डॉ. वाघमारे म्हणाल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अर्जाची छाननी युद्धपातळीवर सुरू असून रक्षाबंधनापूर्वी जास्तीत जास्त महिलांना योजनेत सामावून घेण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, असं डॉ. वाघमारे यांनी यावेळी सांगितलंय. वाघमारे पुढे म्हणाले की मुख्यमंत्री eknathshinde यांच्या नेतृत्वात महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येत आहे. राज्यातील आतापर्यंतच्या कल्याणकारी योजनांमध्ये सर्वात लोकप्रिय योजना म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ठरली आहे. संपूर्ण राज्यातून महिलांनी या योजनेसाठी अर्ज सादर केलेत, असे डॉक्टर वाघमारे यांनी सांगितले. या योजनेच्या निमित्ताने महायुती शासनानं दिलं महिलांना हक्काचे माहेर आणि लाडक्या बहिणींना मिळणार आता दरमहा मानाचा आहेर, असं डॉक्टर ज्योती वाघमारे म्हणाल्या. या योजनेला महिला वर्गाकडून मिळणाऱ्या प्रचंड प्रतिसादामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. विरोधक योजनेवर चौफेर टीका करत आहेत. इतकंच नव्हे तर काहींनी विघ्नसंतोषी लोकांनी कोणाला तरी पुढे करून कोर्टात देखील ही योजना रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र माननीय मुंबई उच्च न्यायालयाने देखील महाराष्ट्र शासनाच्या लोकाभिमुख धोरणावर शिक्कामोर्तब केले आणि याचिकाकर्त्यांना चपराक दिली, असं डॉक्टर वाघमारे म्हणाल्या.
रक्षाबंधनाचं पवित्र पर्व सगळीकडे साजरं होत असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महाराष्ट्रातल्या एक कोटी सत्तावीस लाख महिलांच्या खात्यावर थेट जमा होणार आहे. महायुती शासनानं दिलं महिलांना हक्काचं माहेर आणि लाडक्या बहिणीला मिळणार आता दरमहा मानाचा आहेर. आतापर्यंतच्या सर्व योजनांच्या पैकी सगळ्यात लोकप्रिय ठरलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाच्या खाली ही योजना अत्यंत यशस्वीपणानं काम करत आहे. महाराष्ट्रातल्या एक कोटी साठ लाख बहिणींनी या योजनेसाठी अर्ज केला आणि त्यापैकी एक कोटी सत्तावीस लाख बहिणींचे अर्ज मंजूर झालेले आहेत. विरोधकांनी या योजनेवरती खूप टीका केली, पण या योजनेला मिळणारी लोकप्रियता आणि प्रतिसाद पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. काही विघ्नसंतोषी लोकांनी तर कोणाला तरी पुढे करून ते कोर्टात सुद्धा गेले, परंतु मुंबई हायकोर्टाने सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या लोकाभिमुख धोरणावरती शिक्कामोर्तब करत त्या याचिकाकर्त्यांना चपराक दिली. आणि उबाठा प्रमुख उद्धवजी ठाकरे तर या योजनेला भीक म्हणाले. उद्धवजी, भाऊ बहिणीला जी देतो ना त्याला ओवाळणी म्हणतात.
बहिणीनं भावाला राखी बांधल्यानंतर जे दिलं जातं ते भावा बहिणीचं प्रेम असतं, भीक नसते. पण मुख्यमंत्री पदाच्या आमिषापोटी दिल्लीला जाऊन मुजरे करत तुम्ही जे काँग्रेसच्या सोनिया गांधीच्या दारात उभे राहिलात ना, भीक त्याला म्हणत असतात.